नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमचं आयुष्य सुखाचं हो, आनंदाचं हो, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मंगळी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी न कळत केली जाणारी ही एक चूक संपूर्ण वर्ष अडचणीत टाकू शकते. मंगळी संकष्टी चतुर्थी ही अत्यंत शक्तिशाली आणि फलदायी चतुर्थी मानली जाते, कारण या दिवशी गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात आणि मनापासून मागितलेली इच्छा पूर्ण करतात, अशी धार्मिक मान्यता आहे. विशेषतः मंगळवार येणारी संकष्टी म्हणजे अंगारक चतुर्थी हीच फळं अनेक पटीने मिळते. म्हणूनच या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून घरात शांतता ठेवा. गणपतीसमोर तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा लावावा. त्या दिव्याजवळ बसून ओम गणपतये नमो हा मंत्र किमान 21 वेळा जप करावा. आईने मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून प्रार्थना करताना मुलाचे नाव उच्चारावे. कारण या दिवशी केलेली आईची प्रार्थना थेट गणपती बाप्पापर्यंत पोहोचते, असं म्हटलं जातं. पतीने नवऱ्याच्या प्रगतीसाठी, पत्नीने नवऱ्याच्या प्रगतीसाठी आणि आरोग्यासाठी गणपतीला दुर्वा व मोदक अर्पण करून नवऱ्याच्या हातातून एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान केल्यास वैवाहिक जीवनात गोडवा येतो आणि सार्थ्य येतं. सासू सासऱ्यांचं मन प्रसन्न होण्यासाठी या दिवशी कोणतेही वाद, राग किंवा कटू शब्द टाळावे. त्यांना नम्रपणे नमस्कार करून गणपतीसमोर त्यांचं नाव घेऊन प्रार्थना करावी. कारण मंडळी, चतुर्थीला नातेसंबंध सुधारण्याची विशेष शक्ती असते. घरातील अडचणी, कर्ज, मानसिक तणाव कमी होण्यासाठी संध्याकाळी चंद्र उगवल्यानंतर गणपतीची आरती करून गूळ, चणे किंवा मोदक प्रसाद म्हणून वाटावेत. या दिवशी शक्यता असल्यास 21 दुर्वा अर्पण करा. प्रत्येक दुर्वेसोबत एक सकारात्मक संकल्प मनात ठेवावा. तसेच गरजू व्यक्तीला अन्न, फळं किंवा धान्य दान केल्यास गणपतीची कृपा वर्षभर घरावर टिकून राहते. मात्र या दिवशी मांसाहार, मद्यपान, खोटं बोलणे, भांडण किंवा वाईट विचार केल्यास केलेला उपाय निष्फळ ठरतो, असे सांगितले जाते. म्हणूनच मंगळी संकष्ट चतुर्थी हा केवळ उपवासाचा दिवस नसून आयुष्यातील योग्य दिशा देणारा, संकटापासून संरक्षण करणारा दिवस मानला जातो. आणि गणपती बाप्पाची अखंड कृपा मिळवून देणारा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. श्रद्धा, संयम आणि शुद्ध मनाने हा दिवस पाळला तर संपूर्ण वर्ष सुख, समाधान, प्रगती आणि शांततेत भरलेले जातं, अशी भक्तीने दृढ श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा.